आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
सुरू करायच्या आधी एक घोषणा द्यायची का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सुरू करण्याआधी समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावरती उपस्थित ज्यांनी आपल्या सर्वांसमोर महत्त्वाचं मार्गदर्शन केलं असे सोमनाथ सर, तसेच सोलापूरचे जिल्हाध्यक्ष चव्हाण सर, तसेच सोलापूरचे अध्यक्ष मडिकंबे साहेब, विनोद दादा उबाळे, स्वप्नील सावंत, सुनील कांबळे, विनोद कुमार कसबे, कपिल बनसोडे, अक्षय दादा कांबळे, दीपक ओवाळ, सचिन उबाळे, समाधान उबाळे, नितीन गोडसे, संतोष पवार, दादासो हलदार, सचिन दादा, वैभव दादा आणि माननीय भीम बागडे दादा. मंचावरती ज्यांचं कोणाचं नाव राहिलं त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि तसेच इथे उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माता भगिनी, माझ्या वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा, प्रेमाचा, सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपण जर आज आपल्या समाजाकडे बघितलं, आपण जर आज आपल्या समाजातल्या पुढे आलेल्या तरुणांकडे बघितलं, जर आपण वंचित समाजातून आलेल्या तरुणांकडे बघितलं तर आपल्याला कळेल की असा एकही क्षेत्र नाहीये, अशी एकही फील्ड नाहीये, असा एकही सेक्टर नाहीये जिकडे आपण मागे राहिलो. तुम्ही कुठलीही फील्ड घ्या, अर्थशास्त्र घ्या, समाजकारण घ्या, क्रीडा घ्या, बँकिंग घ्या, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी घ्या, IT घ्या, असा कुठलाही क्षेत्र नाहीये ज्याच्यामध्ये आपण या लोकांची बरोबरी करू नाही शकलो. पण असा फक्त एकच क्षेत्र आहे जिकडे आपण यांच्यापेक्षा थोडंसं मागास राहिलो आणि ते म्हणजे राजकारण. आणि आता वेळ आलेली आहे मित्रांनो की ह्याची पण कमी भरून काढायची. आणि आता वेळ आली इकडच्या वंचित बहुजन तरुणांना, वंचित बहुजन तरुणांनी राजकीय भूमिका घेऊन राजकीय चळवळीशी जोडून स्वतःची भूमिका आणि स्वतःचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि सांगोला तालुक्यामध्ये उभं करावं. मित्रांनो, मी परत एकदा सांगतो की असा कोणताही क्षेत्र नाही आहे जिकडे आपण मागे राहिलो. आपला कोणताही क्षेत्र बघा, बँकिंगमध्ये आपली पोरं जातात, मोठमोठ्या कंपनीमध्ये उच्च पदावरती आपली लोक पोरं राहतात, अधिकारी म्हणून MPSC करून पास झालेली, UPSC करून पास झालेली आपल्या मोठ्या पदावरती आपली पोरं राहतात. पण आज एकही मुख्यमंत्री, मंत्री आपल्या विचारांचा उभा करू नाही शकलो, ही खतखत आपल्या सर्वांना व्हायला पाहिजे. आणि हेच समजत असताना आपण सर्वांच्या समोर मी अजून एक मुद्दा मांडू इच्छितो की जी आपण तरक्की केली, आपण जे पुढे आलोय ते एका गोष्टीमध्ये आलोय, ते म्हणजे बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये जे न्याय, हक्क आणि अधिकार मिळवून दिले, त्या न्याय, हक्क आणि अधिकारांच्या जोरावरती आज आपण तरक्की करून पुढे आलेलो आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य, आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही हालतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे कोणत्याही किंमतमध्ये टिकून ठेवायचं. कारण आपल्या तरक्कीचा रस्ता, आपल्या प्रगतीचा रस्ता, आपल्या पुढील वाटचालीचा रस्ता हा आपल्याला संविधानामध्ये सेफगार्ड केलेला आहे, सुरक्षित करून ठेवलेला आहे. आणि एवढंच नाही तर आपण ज्या परिस्थितीतनं आज जिथपर्यंत पोहोचलोय, ज्या परिस्थितीतनं आपण पुढे आलोय, ती परिस्थिती जरी आपल्याला टिकवून ठेवायची असेल तर ती परिस्थिती टिकवून ठेवायला सुद्धा आपल्याला एक महत्वाचा लढा द्यायला लागणार आहे. हे आपण परत एकदा नारा देऊन आपण भाषणाकडे येऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, वंचित बहुजन आघाडीचा. तर मित्रांनो, माझं एवढंच सोपं म्हणणं होतं. फटाके संपले असतील तर आता आपल्या सर्वांना ऐकू येईल. माझं एवढंच म्हणणं होतं की आज आपण प्रत्येक क्षेत्र बघा, प्रत्येक सेक्टर बघा, प्रत्येक सेक्टरमध्ये आपला एक पोरगा पुढे आलेला दिसतो, अधिकारी म्हणून दिसतो, कुठल्या तरी कंपनीमध्ये मोठ्या पदावरती दिसतो, सिनेमामध्ये दिसतो, क्रीडामध्ये दिसतो, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये दिसतो. पण आज आपला एकही दुसऱ्या बाजूला बघितलं तर मोठ्या मुख्यमंत्री किंवा मोठ्या पदावरचा मंत्री हा आपल्या विचारांचा बनवू नाही शकलो, ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. ते का होतं, ते कशामुळे झाले, ह्याच्याकडे मी थोड्या वेळात येतो. पण आज आपण जी तरक्की करू शकलोय, आज आपण जे पुढे आलोय, महत्वाच्या पदावरती गेलोय, घरामध्ये जे पैसे आले, अंगावरती कपडे आलेत, गाडी आली आहे, नोकऱ्या आल्या, आणि ते आले ते फक्त आणि फक्त शिक्षणामुळे. आणि आपल्याला शिक्षण घ्यायचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिला होता. आणि म्हणून आपलं हे कर्तव्य राहतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे संविधान टिकवून ठेवायचंय, वाचवून ठेवायचंय. आपल्या पुढच्या पिढ्यांचा, आपल्या लेकराबाळांचा, आपल्या समाजाच्या, आपल्या चळवळीचा भविष्य आणि त्याची सुरक्षितता हे या संविधानामध्ये टिकून ठेवलं. जर आपण आपलं संविधान टिकू शकलो, जर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले न्याय, हक्क आणि अधिकार टिकू शकलो, तर आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भविष्याचं, आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य हे सुरक्षित ठेवू शकू, एवढं आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. पण त्याच बाजूला जी तरक्की केली, जी आपण प्रगती केली, ज्या क्षेत्रांमध्ये पुढे आलो, आपल्याला ते सुद्धा टिकवून ठेवायचं असेल त्याच्यासाठीही तुम्हाला लढायला लागणार आहे. आज आपण या ठिकाणी जमलोय, तुम्ही विचार करून बघा, आज 2025 मध्ये आपण सांगोल्यामध्ये भीमकट्टा या ठिकाणी मोठी हजारोची रॅली घेतो. तुम्ही विचार करा, 80च्या दशकामध्ये हे शक्य होतं का? 80च्या दशकामध्ये कोणाच्याही धाकाशिवाय, कोणाच्याही भीतीशिवाय इतकी मोठी गर्दी सहज इकडे जमली असती का? प्रास्तापितांनी एवढे मोठे स्पीकर, माझ्या हातात माईक लावू दिला असता, लाईट लावू दिली असती, एवढा मोठा बाबासाहेबांचा फोटो लावून स्टेज टाकू दिला असता आपल्याला? नाही. मित्रांनो, एवढं समजून घ्या की आज आपल्याकडे गाड्या, आज आपल्याकडे नोकऱ्या आहेत, आज कुठे नाही तर आपले 4-5 पोरं चांगल्या पदावरती आहेत, आपल्याला तरक्की आणि भविष्याचा एक उमेद आहे. आणि जर आपल्याला हे टिकून ठेवायचं असेल तरी आपल्याला संविधान वाचवण्यासाठी लढायला लागणार आहे. आपल्या हातामध्ये जे आहे, आतापर्यंत आपण जे कमवलंय ते टिकून ठेवायचं असेल तरी आपल्याला लढायला लागणार आहे. कारण ह्या देशामध्ये एक मोठा वर्ग उभा राहतोय, या देशामध्ये एक मोठा वर्ग उभा राहतोय ज्याला आरक्षण संपवायचं. आणि आपण परत एकदा समजून घेऊया की आपण जे पुढे आलो, जो शिक्षणाचा अधिकार मिळालाय, जो नोकऱ्यांवरती अधिकार मिळालाय, जो शिक्षणामधनं पुढे येऊन आपण जे आपल्या प्रगतीचे दार उभे केले, ते आपल्याला दार उभे झालेत फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळे. आणि म्हणून हे आपलं कर्तव्य राहतं की कोणत्याही काळामध्ये पुढे जाऊन आरक्षण हे वाचवलं पाहिजे. आता मला तुम्ही सांगा, किती लोकांना असं वाटतं की आरक्षण नसतं तर आपण तरी इतके पुढे पोहोचू शकलो असतो?
किती लोकांना वाटतं? आपल्या सर्वांना वाटतं आरक्षण टिकवणं महत्वाचं आहे? आपण सर्व तयार आहात आरक्षण टिकवण्यासाठी? कारण आता लढायची वेळ आली. तुम्ही गंमत समजून घ्या काय होते. तुम्हाला वाटेल मी लय बाहेरचं बोलतोय, पण तुम्ही मुद्दा समजून घ्या. इथे आपल्या ओळखीचे किती लोक अमेरिकेला गेले? हात वर करून दाखवा. किती लोकांच्या ओळखीचे हात अमेरिकेला गेले? तर ज्यांच्या ओळखीची लोक अमेरिकेला गेली आहेत त्यांना नुसता एक प्रश्न विचारा की तुम्ही कोणत्या व्हिसावरती गेले. ते तुम्हाला सांगतील की H-1B नावाचा एक व्हिसा आहे. H-1B व्हिसावरनं आम्ही अमेरिकेला गेलो. हा H-1B visa पुढच्या वर्षी म्हणजे 2026 मध्ये डोनाल्ड ट्रम्प बंद करणार आहे. आपल्याला माहिती आहे ट्रम्प तात्या थोडे येडे, मूड आला काही करतात, व्हिसा बंद करणार आहे. तात्या ट्रम्पनी व्हिसा बंद केला की काय होणार आहे? तात्या ट्रम्पनी व्हिसा बंद केला की काय होणार आहे? अमेरिकेत जाता तर येणार नाही, पण तो प्रश्न नाहीये. आपण तसंही अमेरिकेत जाणार नव्हतो काका.
मग ते आम्हाला मारायला लागले, त्यांना सांगा.
तात्या ट्रम्पनी जर व्हिसा बंद केला तर तिकडच्या भारतीयांना परत यायला लागणार आहे. कळला मुद्दा?
त्यांना सांगा ते मला मारायला.
तात्या ट्रम्पनी एकदा बंद केला की अमेरिका बरोबर तिकडे बसलेल्या भारतीयांना ढुंगणावरती लाथ मारून परत भारतात हाकलून देणार आहे. आणि मग ही लोक परतच भारतात आली तर ह्यांना नोकऱ्या, ह्यांना शिक्षण, ह्यांना रोजगार कुठनं मिळवून देतील नरेंद्र मोदी? कुठनं मिळवून देतील? आपलं आरक्षण बंद करू. आता तुम्ही बघत असाल तर 50% पर्यंत आपल्याला आरक्षण मिळतं. SC, ST, OBC, SBC, VJNT नावाखाली आपल्याला आरक्षण मिळतं. जर अमेरिकेतनं 2-3 लाख लोक दरवर्षी परत यायला लागली तर नरेंद्र मोदी सरळ सरळ आपलं आरक्षण बंद करतील आणि आपल्या नावाचं आरक्षण ह्या इकडच्या NRIंना देऊन टाकतील. आणि हे परवडणार आहे आपल्याला. आणि दुसऱ्या बाजूला एक गेम समजून घ्या मित्रांनो, हे आरक्षण बंद करण्यामध्ये फक्त भाजप एकटा पार्टी नाहीये. 4 दिवसापूर्वी सुप्रिया सुळेंचं स्टेटमेंट होतं. सुप्रिया सुळे म्हणतात की जातीच्या आधारावरती नाही तर आर्थिक आधारावरती आणि आर्थिक निकषावरती आरक्षण मिळायला पाहिजे. मला हसू ह्याच्यातच आलं की शरद पवारांच्या घरातलं कोणतरी माणूस म्हणतं की आर्थिक निकषावरती आरक्षण मिळायला पाहिजे. पण मित्रांनो, जर आर्थिक निकषावरती आरक्षण केलं तर STचं आरक्षण बंद होतं, बरोबर? STचं आरक्षण बंद होतं, OBCचं आरक्षण बंद होतं, VJNTचं आरक्षण बंद होतं.
आणि हे आरक्षण बंद झालं तर आपल्या प्रगतीचा, आपल्या विकासाचा आणि आपल्या पुढील भविष्य उज्ज्वल करायचा सर्व दरवाजे बंद होतात, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, दुसऱ्या बाजूला हा आरक्षणवादी वर्ग मोठ्या बाजूने बोंबलत राहतो, मोठ्या आवाजाने बोंबलत राहतो. आणि तो बोंबलतो कोणावर? तर आपल्या नावावर. बोंबलतो कोणाच्या नावाने? तर तो आपल्या नावाने बोंबलतो. आणि मोठ्या मोठ्या पद्धतीने आपल्यावरती आरोप केले जातात. तुम्ही सर्वांनी हे आरोप तुमच्या आयुष्यात ऐकले असतील, सोशल मीडियावरती वाचले असतील. गाव गल्लीतले पोरं येऊन म्हणतात की आंबेडकर चळवळीतली पोरं फुकटी आहेत, यांना डोकी नाहीत, आरक्षणवरती पळतात ही लोक, आरक्षण कडून द्या तर यांची काही लायकी नाही. आणि हीच लोक पुढे येऊन म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की 10 वर्षानंतर आरक्षण बंद केलं पाहिजे. अरे बाबा, तुला कोणी सांगितलं? बाबासाहेब तुला येऊन बोललेले, कानात येऊन बोललेले, स्वप्नात येऊन बोललेले, तू एक पुस्तक वाचलं नाही आणि ठामपणे येऊन आपल्याला सांगतो की बाबासाहेब म्हटले 10 वर्षानंतर आरक्षण बंद केलं पाहिजे. बाबासाहेब 10 वर्षानंतर आरक्षण बंद करायचं बोलले होते ते फक्त आणि फक्त राजकीय आरक्षणाबद्दल बोलले होते. नोकरीच्या आणि शिक्षणाच्या आरक्षण बंद करा ह्याच्याबद्दल बाबासाहेब कुठेही नव्हते बोलले. आणि हा आरक्षणवादी लोकांचा विचुंबला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे आपल्याला निळी कबूतर, भीमटे, फुकटे, लायकी नसलेली लोक म्हणतात, त्या हरामखोरांना, साल्यांना दाखवून द्यायची वेळ आली की आंबेडकरवाद्यांची लायकी काय. कारण मित्रांनो, माझं ठरलंय, माझं निश्चित आहे, माझं पक्क आहे. कोणी माझ्याबरोबर असो का नसो, मी एकटा जरी निघालो तरी चालेल, पण आरक्षण वाचवण्याच्या लढाईमध्ये मी एकटा उभा आहे.
सुजात साहेब आप आगे बढ़ो.
मला फक्त सांगा, तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही? आहात की नाही? आणि या लढाईमध्ये आपला नेता कोण? या लढाईमध्ये आपला नेता कोण?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर.
आणि आपला पक्ष कोणता?
वंचित बहुजन आघाडी.
आपला पक्ष कोणता?
वंचित बहुजन आघाडी.
धन्यवाद. एवढं म्हणून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.